कृष्णाआंधळे कुठे असेल तर त्याचा खरा पत्ता मित्र हो पोलीसच सांगू शकतात आणि पोलिसांनाच माहिती आहे. तेच पोलीस जे केज पोलीस स्टेशनमध्ये बसून कृष्णा आंधळेची दररोज आरती ओवाळत होते, त्यांच्यासोबत बसून दारूच्या पेताळ धंद्यासोबत बिर्याणी झोडपत होते तेच पोलीस. कृष्णाआंधळे फरार आहे तर कसला न्याय मिळणार आहे? कशाचा न्याय? काहीच नाही. आपल्याच भारतीय जनता पक्षासाठी दिवस रात्र राब राब राबलेला सरपंच स्वर्गीय संतोष देशमुखांच्या केसमध्ये न्याय जर का मिळाला नाही तर आधी समजून घ्या आणि बोडखं ध्यानावर ठेवा अंधभक्तांनो, या उभ्या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीवर श्रद्धा ठेवून अनेक सरपंच या महाराष्ट्रात निवडून आले असतील आणि आपापल्या गावात ते कारभार बघत असतील. त्या सर्व सरपंचांना हा व्हिडिओ पाठवा, जास्तीत जास्त संख्येने पोस्ट करा आणि सांगा जरा बोडखं ध्यानावर ठेवा म्हणावं त्यांना सर्वांना. हा खटला अंतिम निकालावर येईस्तोवर फरार आरोपी कृष्णाआंधळे सापडणार नाही, अजिबात नाही, आणि पोलीस सापडूच देणार नाही हे ध्यानात ठेवा. अशी व्यवस्था निलंबित पोलिसांनी केली आहे. आणि साधे हवालदारी करणारे पोलिसांची साधे हवालदारी करणाऱ्या पोलिसांची एवढी हिंमत कोणामुळे होते तर लक्षात घ्या. ते ऐकण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज बातमी फक्त फरार आरोपी कृष्णा आंधळेची नाही, बातमी त्या सर्वांना सावधान करण्यासाठी आहे जे आजवर अनेक पक्षाचा ढोल वाजवत अगदी म्हातारे झाले, जख्खड झाले, माय बाप भाऊ बहिणींना वाऱ्यावर सोडून आपल्या कुटुंबाकडे लक्ष न देता फक्त पक्षासाठी सतरंजा उचलत ज्यांचा अख्खा जन्म वाया गेला, परंतु पदरात त्यांच्या काहीही पडलं नाही, असे अनेक कार्यकर्ते आहेत. हा विषय फक्त एका भारतीय जनता पक्षाचा नाही तर काँग्रेस पक्षाच्या मोठ्या बडव्यांनी देखील लहान लहान कार्यकर्त्यांचं अख्खं आयुष्य बर्बाद केलं. सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, आपल्याला ठाऊक आहे. मुख्यमंत्री देखील भारतीय जनता पक्षाचेच आहेत. राज्यात आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे. मग आपल्याच पक्षाचा उभरता स्टार सरपंच संतोषदेशमुख या सरपंचाला पक्षाचेच कार्यकर्ते क्रूरपणे जीवे मारतात, त्याचा जीव घेतात, तर तुम्हाला न्याय काय काँग्रेस पार्टी देणार आहे का? अजिबात नाही.
असो, ते सर्व असू द्या, आपण मुद्द्यावर बोलूया. मुद्दा आहे कृष्णा आंधळेचा. मस्साजोगच्या नागरिकांची एकता दिसली आणि अख्ख्या महाराष्ट्रातून हा विषय पेटून उठला. या हत्येविरोधात अतिशय भडका उडाल्याने हे प्रकरण तापलं आणि थोडीफार हालचाल महाराष्ट्रात सुरू झाली. परंतु आज पाच महिने होत आहेत, महिनाभराने कदाचित अर्ध वर्ष उलटून जाणार आहे. मग केव्हा पकडणार कृष्णा आंधळेला? तो कुठे आहे? कुणाचं अभय त्याला आहे हे पोलिसांनाच माहिती आहे. कारण राजेश पाटील आणि आणखी कोणते या पोलिसांनी सुदर्शनघुले आणि इतर आरोपींना मदत केली होती. आणि घटनेच्या दिवशी संतोष देशमुखांचा भाऊ तात्काळ जेव्हा फिर्याद लिहायला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला, परंतु काय झालं तुम्हाला ठाऊक आहे, जवळपास तीन चार तास फिर्याद लिहून घेतली नाही कुणी, पोलिसांनी. त्यावर लोकांचा आक्रोश झाला म्हणून त्या संबंधित पोलिसांना निलंबित केलं. परंतु अद्याप त्या पोलिसांना सह आरोपी का करण्यात आलं नाही आणि याची गंभीरता देखील एसपींना नाही का? गंभीरता एसपी नवनीत कावत यांना आहे असेल, मग आणखी सखोल चौकशी सखोल चौकशी त्या पोलिसांची होत का नाही? का होत नाही? तर एसपींना सरकारी दबाव आहे का? तर होय, दबावच असणार. आणि हा दबावच हे सांगतो आहे की आणखी सखोल चौकशी झाली तर फक्त निलंबित झालेले पोलीसच नाही तर अनेक मोठे पोलीस अधिकारी या प्रकरणात, या खटल्यात, या केसमध्ये फसणार आहे हे लक्षात घ्या. आणि अनेक पोलीस अधिकारी फसले तर हा बँडबाजा परिसरातील नेत्यांपर्यंत जाणार, अर्थात बीड परिसरात, हे निश्चित आहे. आणि नेत्यांमध्ये मुख्य म्हणजे आपल्याला माहिती आहे धनंजयमुंडे यांचं नाव वारंवार पुढे का येत आहे? धनंजयमुंडे आतमध्ये या केसमध्ये येऊ शकतात आणि मुंडेंवर वरदहस्त असणारे त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा देखील या प्रकरणात अडकू शकतात. आधीच त्या महाशयांना भारतीय जनता पक्षाला शरण येण्याचा आशीर्वाद मिळाला आहे. त्यांना त्यांच्या घोटाळ्यासाठी शरण जावे लागले आणि याच आशीर्वादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचं अगदी पूर्णपणे वाटोळं झालं आहे. राजकीय संस्कृती अगदी ढासळली आहे, समाप्त झाली आहे. मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांच्या एका कॉलवर, फक्त एका फोनवर होत्याचं नव्हतं होऊ शकतं. भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत कार्यकर्त्यांना अतिशय किंमत दिली आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा विस्तार फार कमी प्रमाणात होता आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ महाराष्ट्रभर फुलवण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी अतिशय श्रम केले आहे, अतिशय श्रम घेतले आहे, अतिशय मेहनत घेतली आहे.
मग स्वर्गीय santoshdeshmukh तर निष्ठावान कार्यकर्ता देशमुख तर निष्ठावान कार्यकर्ता होता ना. पंकज मुंडे सांगतात santoshdeshmukh माझा बूथ प्रमुख होता भाजपाचा. मग पंकजा मुंडे का बोलत नाही आता? माझ्या माहितीप्रमाणे आज तागायत त्या पंकजा मुंडे, पंकजाताई मस्साजोगला गेल्या नाहीत. देशमुख कुटुंबाच्या भेटीला सुद्धा त्या आज तागायत गेल्या नाही. बीड परिसर बीड परिसरात अनेक दमदार तडफदार नेते आहेत. विरोधी पक्षाचे देखील अनेक नेते तडफदार आहेत. मग या केसमध्ये कुठे गेला आहे त्यांचा तडफदारपणा हा प्रश्न उद्भवतो आहे. म्हणून कोणत्याही पक्षाचे गाव पातळीवरील कार्यकर्ते असोत, कार्यकर्त्यांनो तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुमच्या ढकलगाडीने आणि तुम्ही केलेल्या श्रमामुळेच आज देवेंद्रफडणविस साहेब मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले आहेत. ही तुमची पुण्याई आहे. कोणत्याही पक्षाचा नेता असो, कार्यकर्ते जर नसतील निष्ठावान तर कोणताही नेता पुढे जाऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. कार्यकर्त्यांचीच काळजी नसेल पक्षाला तर सामान्य जनतेची काळजी कुठून करणार हे सरकार, हा प्रश्न आहे. कृष्णाआंधळे जर का जिवंत ठेवला आहे तर निलंबित पोलिसांना सह आरोपी केल्याबरोबर जर का त्यांच्यावर फटके बसले तर तात्काळ कृष्णाआंधळे पुढे उपस्थित होईल, हे लक्षात घ्या. नाहीतर त्याची कुजलेली हाडे तरी शोधून पोलीस काढतील, अजिबात वेळ लागणार नाही शोधण्यासाठी. अनेक तपासात फरार आरोपींच्या कुटुंबाला आपल्याला ठाऊक आहे, अनेक खटल्यांबद्दल आपण वाचलं असेल यापूर्वी देखील आपल्या देशात, आपल्या राज्यात अनेक तपासात फरार आरोपींच्या कुटुंबाला, नातेवाईकांना त्रास पोलिसांकडून अतिशय त्रास दिला जातो आणि अनेक फरार अनेक फरार आरोपींचा शोध हा कुटुंबाच्या चौकशीतूनच लागत असतो, हे लक्षात घ्या. मग कृष्णा आंधळेचे कोणीच नातेवाईक या जगात नाही का? त्याचे कुटुंब नाही का? हा प्रश्न निर्माण होतो आहे. अर्थात कृष्णा आंधळेची सर्व कुंडली केज पोलिसांकडे शाबूत आहे. त्यामुळे स्वर्गीय santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा तपास हा शेवटपर्यंत योग्य दिशेने जाणार की नाही ही आजही शंका आहे. असो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, सबस्क्राईब केल्यावर ऑल हे ऑप्शन वरती जा आणि क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दररोज सकाळी साडेआठ वाजता आपला व्हिडिओ बघायला मिळेल. सबस्क्राईब तर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ महाराष्ट्रभर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.